नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात भावांनो आणि बहिणींनो? मस्त ना? मस्तच राहा. काल मी ना डाळिंब आणली बाजारातून. हे ओळखीचे आहे भाजीवाली, ती बोलली छान आहेत, लाल आहेत, मस्त आहेत. म्हणून मग मी म्हणलं की जास्त नको बाई, अर्धा किलोच दे. अर्धा किलो आली, चार आली होती का त्याच्या डाळिंब. एक रस्त्यात मावशी भेटलेल्या, त्यांना एक दिलं आणि तीन डाळिंब घरी घेऊन आले. हे बघा, रात्री काल सोलले मी ते डाळिंब, बघितलं कसे दिसतात ते. गोड तर अजिबात नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात गोड नाहीत. असं का? आता त्यांना कळायला पाहिजे ना, हे लाल नाही काय नाही विकतात म्हणल्यावर पहिलं बघूनच माल आणतात ना. आणि असं फसवा फसवी चालते सगळीकडे, बाजारातनी सगळीकडे फसवा फसवी. चांगलं आहे म्हणणार घेत तोपर्यंत, घेतलं की बरं मी 1 किलो घेते नेहमी, यावेळेस अर्धाच किलो घेतले. तर हे डाळिंब खाल्ल्यासारखं वाटत नाही.
तुमची वाट बघून बघून कचरा भेटला नाही, आलात का तुम्ही?
हे अशी कला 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 बाजूला करते ती. त्या बाईला ना कचरेवालीला किरकिर करते नुसती ती. येऊन बेल वाजवाय पाहिजे तिची, दरवाजा वाजवाय पाहिजे, तेव्हा महाराणी कचरा घेऊन जाणार. ते आवाज देते गल्लीत मोठ्यांदा आल्यावर, कचरा तरी ऐकत नाही ती कोणी. आमचा दरवाजा वाजवला पाहिजे का तर महिन्याला ती ना पैसे देते 50 रुपये. असं करतात का कोणी? आम्ही नाही करत असं. आम्ही डायरेक्ट जातो, कचऱ्याच्या डब्यात टाकून येतो रात्रीचा. आणि ते डाळिंब दिलेलं ना काल, तर त्या मावशींना दिलं होतं. आमचा कचरा बिचरा काय नसतो असं दिलेलं सांगू नाही कोणाला, पण एकाचं ते ओरडायला लागले ना म्हणून विषयाला. असे लोक असतात, काय करायचं. आता ती येऊन आवाज येते बाहेर, तर येऊन टाकायचा ना कचरा गल्लीमध्ये. त्या गल्लीत टाकत नाही ते येऊन. तिने जाऊन बेल वाजवून कचरा दिला पाहिजे. पुऱ्या गल्लीत बादल्या पालत्या घातलेल्या असतात आणि त्याच्यावरती कपडे सुकत टाकलेले असतात. रश्या तर आहेतच, पण तिची ती स्टाईल आहे खालच्या बाजूवालीची आमच्या. विचित्र आहे, विचित्र. येता जाता धक्का लागला ना कोणाचा की ओरडत राहते. 2 दिवसाला भांडण असतं, 2 दिवसाला भांडण असतं, कोणाबरोबर नाही कोणाबरोबर.
माझ्याशी तर किती वेळा भांडण केलं. पाणी आता मी पहिलं घर आहे आमचं, चढाला आहे ना आमचं जरा, पाणी ओतलं की खाली जातं. आता गल्ली धुवायच पाहिजे ना. बसतो आपण, फिरतो, येतो, जातो. लादी घरातली पुसते की दरवाजात पण आम्ही धुवून काढतो चांगलं फिनेल वगैरे टाकून. तरी ओरडली, माझ्याकडे कचरा येतो. आता कचरा काढूनच धुते मी. माझ्याकडे कचरा येतोय, थोडी थोडी बारीक बारीक रेती येते, तो ओलं होतंय, माझे पाय कसे आत जातात आहे, आम्हाला पाय ओल्या पायानं आत जावं लागतंय, कशाला गल्ली ओली करते अशी. बघून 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 घेतला. आणि एक दिवस धुवायच्या वेळात आली, का गो पाणी वतते, आम्हाला आत बाहेर करायला लागतं, कशाला हे करते, ओरडायला लागली ती. मग मी काय केलं, बादलीनं मगानं वतत होती पाणी बादलीतनं, ड्रम धुवत होते मी, ड्रमात अर्धा ड्रम होता आणि बादली भरून घेतलेली. मला तो ड्रम हाले ना, तरी पण मी काय केलं, बक्कीने वतून दिला अर्धा ड्रम. मग तेव्हापासून ती बोलत नाही मला, की का धुते, का करते, का असं करते. एकदा तरी जशात तसं राहावं लागतं ना, म्हणून मी जशात तशी राहिली त्यावेळेस. बक्कीने पाणी ओतून दिलं अर्धा ड्रम. तिचे ते स्टूल हलले जाग्यावरनं, प्लास्टिक स्टूल होते ना, त्या पाण्याच्या ह्याने ना इकडून तिकडे गेले. बोलशील का म्हणलं परत, परत नाही बोलायचं म्हणलं. मी धुणार आणि रोज धुवत नाही, रोज तकलीफ देत नाही. महिना 2 महिन्यानंतर 8 दिवसानं 10 दिवसानं ड्रम आपण धुतो, तर मग तो धुवाय नको का? आणि धुतलं की पाणी येतं तुझ्याकडे, आणि दुपारचं पाणी येतं तेव्हा ड्रम धुवायला लागतो. तुला आत बाहेर करायचं, मी काय करू त्याला? हां, अशी विचित्र बाई आहे ती. <laughs> मग असंच करावं लागतं, जशात तसं. कशी वाटली आयडिया माझी? बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल.